आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका, स्त्रियांच्या उद्धारकर्त्या, विद्येची देवता अशा अनेक विशेषणांनी गौरवण्यात आलेल्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती दिनांक 3 जानेवारी रोजी देशभर साजरी करण्यात येते. त्याच अनुषंगाने केज तालुक्यातील नाहोली येथे दिनांक 3 जानेवारी बुधवार रोजी जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विविध उपक्रमाने उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाळेच्या प्रांगणात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वेशभूषा आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. यात विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षिका दिन आणि बालिका दिनानिमित्त श्रीमती मुंडे मॅडम यांच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले पत्रकार महादेव काळे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील गीत सादर करून कार्यक्रमाला रंगत आणली. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक Shri Gosavi sir, Kamble sir, Arkade sir, Chate sir, Ghule sir, Bikkad sir आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुंडे मॅडम यांनी केले तर आभार आरकडे सर यांनी केले. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.
साथ होती, अनाथाची नाथ होती, दुःखात साथ होती, तुफान वादळातुनी, तुफान वादळातुनी ती सामोरी जात होती. वैऱ्याला नमविण्याची, वैऱ्याला नमविण्याची शक्ती तिच्यात होती, साक्षात आई होती. पहिली मुलींची शाळा, पहिलीच शिक्षिका ती, पहिली मुलींची शाळा, पहिलीच शिक्षिका ती, रूढीच्या राक्षसाला, रूढीच्या राक्षसाला भ्याली ना रक्षिका ती. सुडोल देह बांधा, सुडोल देह बांधा चिंतात जाई होती, साक्षात आई होती. ज्योतिबांच्या संगे होती ती सावली प्रमाणे, ज्योतिबांच्या संगे होती ती सावली प्रमाणे. चांडाळ चौकडीला, चांडाळ चौकडीला पती पत्नी नाजुमानी. ज्योतिबांच्या लेखणीची, ज्योतिबांच्या लेखणीची सावित्री शाई होती, साक्षात आई होती. रंजल्या गांजल्यांची, रंजल्या गांजल्यांची सावित्रीबाई होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती, साक्षात आई होती. धन्यवाद.